की जगामध्ये लठ्ठपणा आणि diabetes ची समस्या वाढत चाललेली आहे. इथे आलेल्या लोकांपैकी किती लोकांना diabetes आहे? जरा हात वर करा. किमान मला वाटतं तीस टक्के लोक तरी आहेत ज्यांनी हात वर केले, कारण diabetes झाल्याशिवाय लोक येतच नाहीत व्याख्यानाला. <laughs> आम्ही सकाळी जॉगिंग करणाऱ्या शंभर लोकांना विचारला प्रश्न की कशा करता जॉगिंग करायला लागले, त्यापैकी नव्वद लोकांनी सांगितलं की आम्हाला डॉक्टरांनी आता सांगितलेलं आहे की ब्लड प्रेशर वाढलं, चालायला सुरुवात करा, कोणाला diabetes झाला, कोणाला हार्ट अटॅक आला. म्हणजे नव्वद टक्के लोक हे वॉर्निंग वॉक करत होते आणि दहा टक्के लोक मॉर्निंग वॉक करत होते. तर diabetes समस्या किती वाढली आहे याचं साधं उदाहरण सांगतो की पंचवीस वर्षापूर्वी तुम्ही लग्नाला गेलात तर चहाचं एकच भांडं असायचं. आता लग्नाला गेलात तर दोन भांडी ठेवायला लागतात, एक साखरेचा आणि एक बिनसाखरेचा. हे आपण आपल्या डोळ्यांनी बघितलं आहे, म्हणजे इतकं प्रमाण diabetes चं वाढलेलं आहे. बरं, लठ्ठपणा हा आजार आहे स्वतः, पण लठ्ठपणामुळे अनेक आजार होतात. त्याच्यामध्ये मधुमेह आहे, diabetes, ब्लड प्रेशर वाढतं. म्हणजे ब्लड प्रेशर आणि लठ्ठपणाचा इतका जवळचा संबंध आहे की तुमचं वजन जर एक किलो वाढलं तर तुमचं सिस्टोलिक ब्लड प्रेशर दोन मिलीमीटरनी वाढतं. तो माहिती आहे की ब्लड प्रेशर आम्ही एकशे वीस ऐंशी, एकशे चाळीस नव्वद असं मोजतो. तर वरचा जो आकडा असतो एका किलोला दोन मिलीमीटर. याचा अर्थ असा, पॉझिटिव्ह अर्थ काय की एखाद्या लठ्ठ माणसाचं वजन समजा शंभर किलो असेल आणि त्याला ब्लड प्रेशरची गोळी चालू आहे आणि त्यांनी पंचवीस किलो वजन कमी केलं तर त्याची गोळी बंद होणार, लक्षात ठेवा, ब्लड प्रेशरची. हृदयविकाराचा झटका, मेंदूमध्ये रक्तस्राव होऊन हातपाय लुळे पडणे, हे सगळे प्रकार लठ्ठ लोकांच्या बाबतीत घडतात. बरं, एखादा आजार जर असाध्य असेल की ज्याच्यावर काही उपचारच नाही, मग त्याच्यावर व्याख्यान देऊन काय उपयोग आहे, नुसतं वेळेचा अपव्यय होणार त्याच्यात. पण लठ्ठपणा हा काही असाध्य आजार नाही. लठ्ठपणावर नक्की उपचार करता येतो, लठ्ठपणा कमी करता येतो. आणि आपल्या सगळ्यांना आवडणारी गोष्ट भारतीयांना, एकही पैसा खर्च न करता, डॉक्टरांकडे न जाता, कुठल्याही एक्सपर्टकडे न जाता, कुठलंही मशीन विकत न आणता, कुठलंही न्यूट्रिशनल सप्लिमेंट पावडर काही विकत न आणता तुम्ही तुमचं वजन कमी करू शकता. असा उपाय तुम्हाला सांगितला तर सगळ्यांना हवा आहे. बरं, सध्याची स्कीम, सध्याचं जग हे सेलचं जग आहे, मार्केटिंगचं जग आहे. आता मला वाटतं आमच्या वाघेला साहेबांनी काहीतरी पीटर इंग्लंडचं शोरूम उघडलं आहे, त्यांनी काहीतरी स्कीम लावली असेल, बाय वन गेट वन.
तर बाय वन गेट वन असल्याशिवाय आपण काही घेत नाही वस्तू आजकाल. भले पहिल्या शर्टची किंमत पाचशेची हजार लावा, पण दुसरं फुकट द्या असं आपल्याला पाहिजे असतं. म्हणून आम्ही पण एक स्कीम आणलेली आहे डाएट प्लॅनवर, बाय वन गेट वन. म्हणजे एकच डाएट प्लॅन करायचा आहे, त्यांनी वजनही कमी होणार आणि diabetes पण प्रिव्हेंट होणार. त्यामुळे बाय वन गेट वन आहे अशी स्कीम पण आहे. तर हा सगळ्या सगळ्यांना हा डाएट प्लॅन नक्की हवा आहे. थोडी आकडेवारी सांगतो. पंच्याहत्तरमध्ये जगामध्ये साडेदहा कोटी लोक लठ्ठ होते. ती संख्या जवळपास सहापट वाढून चौसष्ट कोटी झाली. भारतामध्ये अठ्ठ्याण्णव लाख पुरुष आणि दोन कोटी स्त्रिया लठ्ठ आहेत. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये जगामध्ये आपला लठ्ठपणाच्या बाबतीत नंबर एकोणीसावा होता. आता आपण एवढी प्रगती केली की महिलांमध्ये आपण तिसऱ्या नंबरवर आहोत आणि पुरुषांमध्ये पाचव्या नंबरवर आहोत. जगामध्ये साडे एक्केचाळीस कोटी लोक लठ्ठ होते दोन हजार पंधरामध्ये आणि भारतामध्ये हे प्रमाण वीस वर्षापुढच्या लोकांमध्ये जवळपास आठ पॉईंट सात टक्के, म्हणजे शंभराला आठ ते नऊ लोकांना diabetes आहे. आणि diabetes चं वैशिष्ट्य असं आहे की निम्म्या लोकांना माहीतच नसतं की आपला diabetes आहे. म्हणजे तुम्ही जे कोण diabetes आहे त्यांनी हातवर केला, ते diabetes डायग्नोज कसा झाला असं जर विचारलं तर कोणाचा दात काढायचा होता म्हणून त्याचं Blood Sugar केलं तर चारशे निघालं, कोणाला मोतीबिंदू करायचा होता तर अचानकच निघालं, का कोणी चक्करून पडलं आणि मग कळलं. कारण निम्म्या लोकांना diabetes झाला आहे माहीत नसतं. म्हणून diabetes आणि हायपरटेन्शनला सायलेंट किलर्स असं म्हणतात, कारण त्याची लक्षणं दिसतीलच असं नाही. म्हणजे आपलं डोकं दुखायला लागलं तर आपण लगेच औषध घेतो, पण लक्षण दिसलं नाही तर ते अननोटीस जातं, आपलं लक्ष देत नाही. आणि म्हणून आपल्याला लठ्ठपणा आणि मधुमेह दोघांकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे. दोन प्रकारच्या लोकांना मी जे काही सांगणार आहे डाएट प्लॅन, त्याचा फारसा उपयोग नाही किंवा त्याची आवश्यकता नाही. पहिला प्रकार म्हणजे ज्यांचं वय अठरापेक्षा कमी आहे, अशी काही मुलं मला दिसत आहेत इथे, त्यांना याची आवश्यकता नाही, कारण त्यांच्या शरीरामधले हॉर्मोन्स एवढ्या हाय लेवलला आहेत की ते बेढप कधीच होणार होणार नाहीत काही खाल्लं तरी. आणि दुसरा एक प्रकार आहे, पण तो मी तुम्हाला आत्ता सांगत नाही. तुम्ही जर मला क्वेश्चन आन्सर्समध्ये विचारलं की सर दुसरा प्रकार कुठला, तर मी तुम्हाला सांगेन. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की लठ्ठ कोणाला म्हणायचं. कोणाला तुम्ही म्हणा की तुझं पोट सुटलंय, तो म्हणतो मी खात्यापित्या घरचा आहे. आणि आम्ही मी असं म्हटलं तर मला आम्हाला म्हणतात की तुम्ही दुष्काळग्रस्त आहात. म्हटलं आता लातूर, औरंगाबाद, मराठवाडा आम्ही आहोतच दुष्काळग्रस्त.
मग ऑब्जेक्टिव्ह क्रायटेरिया काय आहे? तर ऑब्जेक्टिव्ह क्रायटेरिया साधा सोपा तुम्हाला एक सांगतो की सेंटीमीटरमध्ये तुमची जेवढी उंची आहे त्याच्यातून शंभर वजा करा, जो आकडा येईल ते तुमचं किलोमधलं जास्तीत जास्त वजन असायला पाहिजे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे तुमची उंची किती आहे ती. भारतातील महिलांची सरासरी उंची पाच फूट आहे, म्हणजे एकशे पन्नास सेंटीमीटर आहे. त्यातून शंभर वजा करा, उरले किती? पन्नास. तर पन्नास किलो हे भारतीय महिलांचं जास्तीत जास्त वजन असायला पाहिजे सरासरी. त्याच्यापेक्षा दहा टक्के कमी चालू शकेल, म्हणजे पंचेचाळीस ते पन्नास ही त्यांची रेंज आहे. ची उंची साडेपाच फूट म्हणजे एकशे पासष्ट सेंटीमीटर आहे, त्यातून शंभर वजा करा, उरले पासष्ट. म्हणजे भारतीय पुरुषांचं वजन हे जास्तीत जास्त पासष्ट किलो असायला पाहिजे. रेंज एकोणसाठ ते पासष्ट अशी आहे. मी प्राध्यापक माणूस आहे, त्यामुळे गृहपाठ देत असतो. तर पहिला गृहपाठ तुम्हाला असा की आपली उंचीच्या नुसार आपलं वजन किती असायला पाहिजे आणि सध्या किती जास्त आहे हे फक्त नोंदवून ठेवा. सांगायची गरज नाही, आपल्या मनात ठेवा. मला माहिती आहे ऐंशी टक्के लोकांनी केलं सुद्धा हिशोब, काही लोकांच्या चेहरा मला दिसलं सुद्धा, अरे बापरे. कारण अपेक्षित वजन आहे बासष्ट किलो, आता आहे ब्याऐंशी किलो. कोणाचं सत्तावन्न किलो पाहिजे, आता आहे पंच्याहत्तर किलो. असं सगळ्यांना कळलं. आता काही घाबरायचं कारण नाही, ठीक आहे. पण लक्षात घ्या, व्याख्यानाला येताना तुम्ही ज्या पायरीवर होतात त्याच्यापेक्षा एक पायरी आता तुम्ही वर सरकलात. कशामुळे? तुम्हाला कळलं की आपण लठ्ठ आहोत का एक, आणि दुसरं तुम्हाला हेही कळलं की किती वजन आपलं जास्त आहे. लक्षात घ्या, आपलं वजन जास्त आहे हे समजणं आणि किती जास्त हे समजणं हे वजन कमी करण्याच्या प्रवासातला पहिला टप्पा आहे, पहिली पायरी आहे, ही तुम्ही गाठली. त्यामुळे तुम्ही एक पाऊल आता पुढे गेलात.